अजित पवार या गटाचे मंत्री मुंडेसाहेब त्या ठिकाणी आहेत. ह्या सगळ्या गोष्टीकडे जर आपण जर बघितलं तर या ठिकाणी महायुती सरकारनं एक काम केलेलं आहे की एका बाजूला आपल्याला एखादी गोष्ट जर करून साध्य करून घ्यायची असेल तर आंदोलन करणारे पण तेच असतात आणि अंमलबजावणी करणारे पण तेच असतात. पण आम्ही त्या ड्रायव्हरला या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांची संस्कृती आहे, आम्ही संस्कृती सोडून कोणाला वागलं नाही. मुख्यमंत्री सिद्धरामय्या, तुमचं अधिवेशन सुरू आहे, तुम्ही आवळा जे असेल तर त्या कन्नड रक्षक वेदिकेच्या मुसक्या आवळा. महाराष्ट्रामध्ये कर्नाटकचे जे लोक काम करतात, जे काय उद्योग करतात ते उद्योगधंदेसुद्धा आम्ही बंद पाडू, एस टीसुद्धा बंद पाडू आणि तुम्हाला महाराष्ट्राच्या बरोबर कुठल्याही प्रकारचा व्यवहार आम्ही करू देणार नाही.
शक्तीपीठ महामार्ग समर्थनार्थ भव्य मोर्चाचं आयोजन कोल्हापुरात केलं जाणार आहे. कसं बघता याच्याकडं?
नाही, मेळावा होणार आहे आठ तारखेला, कसं बघताय?
मेळावा हां.
महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर तुम्ही बीडची बीडचा त्या हा सरपंचांचा जी हत्या झाली त्यावेळेला जर बघितलं तर एका बाजूला आंदोलन करणारी ही मंडळी जी आहेत ते भारतीय जनता पक्षाचेच आमदार आंदोलन करतात आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी ह्यांच्याकडं राष्ट्रवादी पार्टी अजित पवार या गटाचे मंत्री मुंडेसाहेब त्या ठिकाणी आहेत. ह्या सगळ्या गोष्टीकडे जर आपण जर बघितलं तर या ठिकाणी महायुती सरकारनं एक काम केलेलं आहे की एका बाजूला आपल्याला एखादी गोष्ट जर करून साध्य करून घ्यायची असेल तर आंदोलन करणारे पण तेच असतात आणि अंमलबजावणी करणारे पण तेच असतात. त्यामुळे एकाच कार्यक्रमामध्ये हा तीन अंकी नाटकाचा एक कार्यक्रम आहे. त्यामुळे महायुती सरकारची एक नवीन र रणनीती महाराष्ट्राच्या समोर आली आहे. जनता हे कदापि माफ करणार नाही आहे. आणि या समर्थनामध्ये मेळावा किंवा काही जरी घेतली तर ज्याच्याच घरामध्ये दहा गुंठे जमीन आहे तिची आई आणि वडील का रडतात? कारण मराठवाड्याचा नांदेडचा एक शेतकरी, धाराशिवचा एक शेतकरी म्हटला की माझ्या आजोबांनी बघितलं नाही पाणी, माझ्या आईनं पाणी बघितलं नाही आणि आता माझ्या गावात माझ्या शेतामध्ये माझी एक एक एकर जमीन आहे आणि आता मी सोयाबीन काढतो आहे आणि त्या सोयाबीनला आज पाणी आलेलं असताना ती जर जमीन जर जात असेल तर माझ्या आई ढसाढसा रडते. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की गोरगरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या अश्रूचा विचार करावा. समर्थनामध्ये कोण जातं याच्याबद्दल मला तक्रार करायची नाही, पण ते समर्थन किती काळ टिकणार आहे? शेतकऱ्यांच्या एकजुटीची ताकद, कामगारांच्या एकजुटीची ताकद झाली की या सरकारमध्ये स्वातंत्र्य काळानंतर अनेक निर्णय बदलले गेलेले आहेत. हा शक्तिपीठ महामार्गाचा निर्णय बंद होईपर्यंत आम्ही राहू. त्यासाठी कोण काय करतंय, कोण कोणाचं समर्थन करतंय याच्याकडे बघायला आम्हाला वेळ नाही आहे. आमचं एकच भूमिका आहे की चलो मुंबई बारा तारीख.
पिवळा आणि लाल घातल्याचा प्रकार झाला आहे. तुम्ही काल स्टेटमेंट केलं होतं, परत वारंवार घटना अशा घडत राहतात, काय नेमकं व्हायला पाहिजे?
नाही, आता एक तर भूमिका होती की ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये या म, एस टीला ड्रायव्हरला तोंडाला काळं फासलं. त्याच्यानंतर आम्ही त्यांचा त्यांची एस टी आमची को इथं आल्यानंतर आम्ही त्याला भगवा झेंडा लावला. पण आम्ही त्या ड्रायव्हरला या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांची संस्कृती आहे, आम्ही संस्कृती सोडून कोणाला वागलं नाही. कारण आम्हालासुद्धा मराठीच्या मराठीबद्दल जो अभिमान आहे त्या अभिमानाचा आणि ती गावं आमची आहेत, आठशे पासष्ट गावं आमची आहे, बेळगाव आमचं आहे, निपाणी आमचं आहे, बिदर आमचं आहे, भालकी आमची आहे. आणि म्हणून त्या गावासाठी आमची ही लढाई चालू आहे. आणि गेली केव्हा महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांनी ज्यावेळेला अमृत कलश आणला त्यावेळेलापासून ही लढाई सुरू आहे. त्यामुळे त्यांनी आता एकच काम आहे, कालही मी सांगितलं की मुख्यमंत्री सिद्धरामय्या तुमचं अधिवेशन सुरू आहे, तुम्ही आवळा जे असेल तर त्या कन्नड रक्षक वेदिकेच्या मुसक्या आवळा, जर त्यांच्या मुसक्या आवळल्या तर आम्ही आता एस टी थांबवणार नाही. महाराष्ट्रामध्ये कर्नाटकचे जे लोक काम करतात, जे काय उद्योग करतात ते उद्योगधंदेसुद्धा आम्ही बंद पाडू, एस टीसुद्धा बंद पाडू आणि तुम्हाला महाराष्ट्राच्या बरोबर कुठल्याही प्रकारचा व्यवहार आम्ही करू देणार नाही.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.